जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थ्यांकडून शिवनेरी गडावर भ्रमंती, शिवकालीन इतिहासाचा केला अभ्यास. शिवसृष्टी व नैसर्गिक स्थळे पाहण्यास रमले विद्यार्थी. भवन परिसरात आठ पैकी दोन तास वीज पुरवठा, शेतकरी झाला त्रस्त. परिसरातील वीज पुरवठा सुरळीत करण्याची शेतकऱ्यांची मागणी, त्यातही वारंवार वीज खंडित होत असल्याचे वक्तव्य. नेत्यांच्या सभांनी तीन हजार कुटुंबांचे रोखले पाणी. जलवाहिनी नसलेल्या वेगवेगळ्या तेरा भागातील पस्तीस टँकरच्या एकशे पन्नास फेऱ्या अचानक केल्या रद्द. छोटे नाही तर आता मोठे फटाके तयार ठेवा, शिवाजी पार्कवरील सभेत मुख्यमंत्री शिंदे यांचे आवाहन. लांगुलचालन नव्हे तर कामाच्या आधारे मते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महाविकास आघाडीवर हल्लाबोल. तुमची स्वप्नपूर्ती हाच माझा अन महायुतीचा संकल्प, मुंबईतील सभेत पंतप्रधान मोदींची भावनिक साद. निकालानंतर दहा दिवसात नवीन मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी या, जाती-जातीमध्ये भांडणे लावून काँग्रेसला सत्तेचा मलिदा हवाय. गुजरातला प्रकल्प गेल्याने पाच लाख रोजगार बुडाले, राहुल गांधी यांचा आरोप, केंद्र सरकारवर हल्लाबोल. नंदुरबार, नांदेडमधील जाहीर सभेत रोजगाराचे आश्वासन, जातीनिहाय जनगणना करून पन्नास टक्के आरक्षण मर्यादा उठवण्याचा पुनरुच्चार. एमपीएससी व बँकेची परीक्षा एकत्रच, एक डिसेंबरला पेपर, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी गोंधळात. बाळासाहेबांच्या तिन्ही इच्छा मोदींनी पूर्ण केल्या. सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री व्हावा हे बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न पूर्ण झाले. लाडक्या बहिणीचे प्रेम आमच्यासोबत. महायुतीच्या मुख्यमंत्रिपदाचा निर्णय निकालानंतरच, निकालानंतर सत्तेसाठी नवे मित्र एकत्र येणार नाहीत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.